25 वर्षापासून पालकांच्या विश्वासास पात्र असलेले दळवे निवासी ज्ञानगृह इयत्ता पहिली ते दहावी प्रवेश देणे सुरू आहे. आमच्या उपलब्ध सुविधा: सुसज्ज शाळेच्या जवळ इमारत, वॉटर प्युरिफायर युक्त पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वादिष्ट व रुचकर जेवण, आंघोळीसाठी गरम पाण्याची सुविधा, खेळण्यासाठी प्रशस्त क्रीडांगण, स्वच्छतागृहाची व्यवस्था व तसेच संपूर्ण वसतिगृह CCTVच्या निगराणीखाली. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: दळवे निवास, थोडगा रोड, टागोर शाळेच्या बाजूस, अहमदपूर. संचालक दळवे PM. Mobile number 9158400555, तसेच 9766366477 व तसेच 8625999515.